बेकायदेशीर माती उत्खनन प्रकरणी २३ लाखांचा दंड, माण तहसीलदारांकडून कारवाई. 447 ब्रास उत्खननाचा बेकायदेशीर साठा. शिखर शिंगणापूर येथील परिसरात अवैध व विनापरवाना माती उत्खनन केल्याप्रकरणी माणचे तहसीलदार विकास आहेर यांनी एकाला २२,८०,९०० रुपयांचा दंड आकारला आहे. मुकुंद काशीनाथ बडवे, शिंगणापूर, तालुका माण असे कारवाई करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत माहिती अशी, शिंगणापूर येथील पुष्कर तलावातील गाळ नेण्यासाठी ग्रामपंचायतीने शेतकऱ्यांकडून महसूल आकारणी सुरू केली होती. यानंतर गाळ नेण्यासाठी ग्रामपंचायतीने माफक दरात कर आकारणी करण्याबाबत शेतकऱ्यांनी निवेदन दिले होते. तसेच शिंगणापूर परिसरात माती तसेच अन्य गौण खनिजाचे अवैधरित्या विनापरवाना उत्खनन होत असल्याच्या तक्रारीही महसूल विभागाकडे प्राप्त झाल्या होत्या. यानंतर शिंगणापूरचे मंडलाधिकारी व तलाठी यांनी माती उत्खनन केलेल्या ठिकाणाचा तसेच साठा केलेल्या ठिकाणाचा पंचनामा केला. शिंगणापूर येथील गट नंबर ५३१/६ मधील ३८५ ब्रास माती तसेच गट नंबर ६३८ मधील ६२ ब्रास माती अनधिकृतपणे उत्खनन करून त्याचा अवैधरित्या साठा केल्याचा अहवाल स्थानिक महसूल अधिकाऱ्यांनी माण तहसीलदार विकास आहेर यांना सादर केला आहे. याबाबत ५३१/६ तसेच ६३८ या दोन्ही गट नंबरमधील ४४७ ब्रास मातीचे विनापरवाना माती उत्खनन तसेच अवैध साठा केल्याप्रकरणी माण तहसीलदार यांनी मुकुंद काशीनाथ बडवे यांना नोटीस बजावली आहे. अनधिकृत पद्धतीने उत्खनन केलेल्या मातीच्या बाजार मूल्याच्या ५ पट रकमेचा दंड तसेच रॉयल्टी रक्कम असे मिळून एकूण २२,८०,९०० रुपये एवढ्या रकमेची दंड आकारणी का करण्यात येऊ नये अशा आशयाची नोटीस महसूल विभागाने संबंधितांना पाठवली आहे. दरम्यान या कारवाईमुळे शिंगणापूर परिसरातील अवैधरित्या माती, गाळ, खडी, मुरुम उत्खनन करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
56, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.